प्रश्न कायमस्वरूपी मिटव. उजनी धरण 100% भरलेलं आहे. गेली 5 वर्ष झालं तुफान पाऊस झालेला आहे सोलापूर शहरात, न भूतो न भविष्यति. या वर्षभरात कोणत्याही बातम्यामध्ये तुम्हाला सोलापुरात दुष्काळ पडला असं बघायला मिळणार नाही. पण सोलापूर शहरामध्ये शहरातल्या लोकांना प्यायला पाणी 5 दिवसाआड येतं, महिलांची रोज तारांबळ होते. पाण्याच्या प्लास्टिकच्या ड्रम, भांडे कुंडे सगळं साठवून ठेवावं लागतं, ते पाणी जपून वापरावं लागतं. त्याचा पुढचं ते पाणी हंड्यामध्ये साठवून ठेवल्यानंतर 4 तासानंतर त्याच्या खाली माती जमा झालेली दिसते. ते पाणी पिण्यास आरोग्याला धोकादायक आहे. तर ते म्हणले आम्हाला शुद्ध प्यायच्या पाण्याचे नियोजन काहीतरी मुद्दा घे आणि काहीतरी काहीतरी कर. ते मी जबाबदारी पूर्णपणे घेतलेली आहे. आता पाण्याचे पाईपलाईन जे चालू आहे उजनीचं, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सुधारणा कशा पद्धतीने करून अंमलबजावणी करून प्रत्येक महिलांच्या, प्रत्येक कुटुंबाच्या घरी, प्रत्येकांच्या घरी रोज सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम सुरळीतपणे पाणी कसं येता येईल त्याचा आम्ही प्रयत्न 100% करणार. कारण शुद्ध पाणी मिळणं हा आपला मूलभूत अधिकार आहे. पिण्याचं पाणी हे जीवन जगण्याचे एक नैसर्गिक स्रोत आहे. आणि या नैसर्गिक स्रोत म्हणजे काय? जमीन, हवा, पाणी हे जेवढं काही सृष्टीनं दिलं आहे त्या सृष्टीवरती ज्यांनी कोणी जन्म घेतला या मातीमध्ये त्याचा त्या गोष्टीवरती बरोबर अधिकार आहे. कोणी म्हणू शकत नाही की हे जमीन माझी, हे माझ्या गल्लीची आहे, हे कुणाची नाही, ही सगळ्यांची आहे. इथं जे आहे तिथं ज्यांनी जन्म घेतला त्या सगळ्यांची ही जमीन आहे. कारण तुम्हाला सांगतो, हिप्परगा तलाव त्याचा गाळ करून सुशोभीकरण आपण करून त्याचा देखील पाणी आपल्या घराघरापर्यंत कशा पद्धतीने पोहोचता येईल त्याचा योग्य अभ्यास करून प्रशासकामार्फत, शासनामार्फत आपण पूर्णपणे चांगल्या पद्धतीने काम करू. दुसऱ्या महिला म्हणाले, अजून एक मुद्दा आहे, आमचे केलेला आहे. ते म्हणाले तो इथपर्यंत आलाय तर आमच्यापर्यंत अजून कोणी आलेलं नाहीये. आणखी एक काम कर, आम्ही कोणाला सांगू शकत नाही, सोलापूर शहरामध्ये दारूबंदी करून टाक. सोलापूर शहरात दारूबंदी म्हणलं कशासाठी म्हणलं? तो पण लोकशाहीचा भाग आहे, लोकांना जे आवडतं ते करू शकतात. अरे नाही म्हणे, आम्ही दिवसभरात विडी करून विड्या करून आम्हाला 200 ते 300-250 रुपये मिळतात, त्यातले आमचा माणूस 100 रुपये घेऊन जातो, घरी येतो, भांडणं करतो, आम्हाला सगळ्याकडून त्रास होतो, आम्हाला मानसिक त्रास होतो.
तर हे दारूबंदी होणं फार गरजेचं आहे. दारूबंदी सोबत मावा, मटका, गुटखा, गुटख्याला शासनाने संपूर्णपणे बंदी केलेली आहे राज्य शासनाने. तरी देखील सोलापुरात गुटखा कसा काय विकला जातो? प्रशासन झोपलंय का? नार्कोटिक्स विभाग, पोलीस विभाग, गृह खाता काय करतं? इथं गृह खाता मी बघितलं आता, इथलं प्रेस रिपोर्टर बाजूला त्यांनी समोर माझ्या समोर स्कूटर लावले ना लावले, त्यांच्यावरती ऑनलाईन चलन फडलं असणार. मी बघत होतो, ते चलन का फडलं? सभेची परवानगी घेतली, सभेला एवढी थोडी तरी तजवीज देणं भाग आहे, तुमचं सहकार्य करणं भाग आहे. नियम सगळ्याला सारखे आहेत. सरकारी नियम अनिल अंबानीचे असू देत, अदानी असू देत, पंतप्रधान मोदीचे असू देत, मी असू देत, तुम्ही असू देत, सरकारी नियम सगळ्यांना बरोबर लागू होतात. परंतु या ठिकाणी सक्तीचा, बळाचा आणि सत्तेचा गैरवापर केला जातो. तर गैरवापर आपल्याला थांबवायचा आहे. ते थांबवू शकतो मी तुमच्या सहकाराने, तुमच्या साथीनं, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं. आता पुढचा बोलू.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.